नगर मनमाड महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून अस्तगाव शिवारात मुरमाने भरलेला डंपर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एका तरुण दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुरमाने भरलेला डंपर क्रमांक एम एच सतरा सी व्ही पस्तीस शून्य दोन बाभळेश्वरकडून राहत्याच्या दिशेने येत होता. दरम्यान राहत्याकडून बाभळेश्वरकडे जाणारी दुचाकी क्रमांक एम एच सतरा सी एस ऐंशी एकोणऐंशी ही अस्तगाव शिवारातील हॉटेल वसंत बहार समोर आली असता दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी चालक श्री कृष्ण रामेश्वर तारडे यास गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात झाल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली. मात्र अपघाताचे गांभीर्य पाहून डंपर चालक डंपर सोडून घटनास्थळावरून फरार झालाय. पोलिसांनी सदर डंपर ताब्यात घेतला असून चालकाचा शोध सुरू केला आहे. घटनेची माहिती मिळताच राहाता पोलीस स्टेशनचे पी एस I Sharad Lende आणि त्यांचे सहकारी पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले व पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला असून अपघातग्रस्त वाहने रस्त्यावरून बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. सदर घटनेचा राहाता पोलीस अधिक तपास करत असून फरार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.